भुतकाळात घडलेल्या चुकांमुळे तुम्ही अस्वस्थ आहात का? चुकतो तो माणूस, चुका सुधारतो तो हुशार माणूस आणि घडलेल्या चुका पुन्हा घडूच देत नाही तो देव माणूस, अशी एक व्याख्या सांगितली जाते. हा साधा विचार आपल्याला कळूनही पटवूनही आपण बऱ्याचदा घडलेल्या चुकांच्या अपराधी भावनेमध्ये आपलं आयुष्य वाया घालवतो. मग या अपराधी भावनेतून स्वतःची सुटका कशी करावी, हा जर प्रश्न तुमच्यासमोर असेल तर हा व्हिडिओ नक्की ऐका. मुळात चूक घडली हे कळणं महत्त्वाचं आहे, कारण चूक प्रत्येकाकडून होते. चुकत चुकत आपण शिकत जातो. हातून चुका होणार नाही अशी व्यक्ती जगात नाही. त्यामुळे चुका घडत असतील तर ते प्रगतीचे लक्षण आहे. परंतु वारंवार एक चूक घडत असेल तर तो आपल्या आकलन क्षमतेचा दोष ठरू शकतो. तर मूळ मुद्दा हा आहे की चुका अजाणतेपणे घडल्या आहेत की जाणून बुजून केल्या आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा सतत विचार करून घडून गेलेल्या घटनेत कोणताच बदल घडू शकत नाही. परंतु चूक मान्य केल्याने मनावरचा भार हलका होतो. त्यामुळे त्या चुकीची जाणीव होऊन ती चूक हातून पुन्हा घडत नाही आणि पुढच्या वेळेस निर्णय घेताना आपण सावध पवित्रा घेतो. शक्य तेवढा चुका टाळण्याचा प्रयत्न करतो. यासाठी चूक झाली हे मान्य करण्यासाठी मनाचा प्रामाणिकपणा, मोठेपणा हवा. मात्र झालेली चूक पुन्हा घडू नये यासाठी मनाचा जागृतपणाही हवा. या गोष्टींचा विचार केला असता अपराधीपणाचे ओझे आयुष्यभर मनावर व्हावे लागणार नाही. चुका होणं ही सामान्य बाब आहे, परंतु आपल्या चुकीची शिक्षा दुसऱ्याला भोगावी लागत असेल तर ती चूक नाही, तर तो अपराध आहे. या अपराधी भावनेतून मुक्त होण्यासाठी निदान क्षमा मागणे ही पहिली पायरी आहे आणि अशा चुका हातून घडू न देणे ही अंतिम पायरी आहे. आपण जगाला फसवू शकतो, पण स्वतःला नाही. स्वतःशी आपण कायम प्रामाणिक राहायला हवं आणि आपल्या मनाचा कौल घेत राहायला हवं. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.